नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बीड जिल्हा पोलीस पाटीलच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांचे बरेचसे मेसेज येत आहेत की सर, आमचा हॉल तिकीट कधी येणार आहे? तर बीड जिल्ह्यातले जे विद्यार्थी या हॉल तिकीटची वाट बघत आहेत किंवा ज्यांचा फॉर्म चुकलेला आहे, ज्यांचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत किंवा चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करण्यात आलेले आहेत, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि गुड न्यूज आहे, त्यांच्यासाठी चांगली बातमी आहे. ती काय बातमी आहे ती आजच्या आपण या व्हिडिओमधून आपल्याला बघायचं आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो बघा, पहिल्यांदा इथं ज्यावेळेस तुम्ही Google Chrome open करता त्यावेळेला तुम्हाला एक लिंक इथं पेस्ट करायची आहे. ती लिंक आहे बघा beedrecruitonline.in. आता ही ज्यावेळेस आपण सर्च करणार आहे लिंक, बघा ही जी लिंक आहे ही लिंक आपण सर्च करणार आहे, त्यावेळेला काय होईल, ही लिंक ओपन होईल. बघा, लिंक ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी म्हणलेलं आहे बघा सुधारित वेळापत्रक, आणि सुधारित वेळापत्रकामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे अर्जाची तात्पुरती पडताळणीची तारीख जी आहे ती या ठिकाणी 8/2/2026 दिलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला म्हणलेलं आहे कंसामध्ये की दस्तऐवज दुरुस्ती पुन्हा अपलोड करा. म्हणजे जर तुम्हाला दस्तऐवज दुरुस्त करायचा असेल, पुन्हा अपलोड करायचे असतील डॉक्युमेंट तर तुम्ही करू शकता, कारण अर्जाची जी अंतिम पडताळणीची जी स्थिती आहे ती 12/2/2026 असणार आहे. म्हणजे 8 तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी जर तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे असतील तर ते या ठिकाणी करू शकता. ही एक महत्त्वाची अपडेट आहे, कारण मित्रांनो हिंगोलीमध्ये बरेचसे विद्यार्थी चुकीच्या डॉक्युमेंटमुळे बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला ही एक सुवर्ण संधी आहे. आणि प्रवेशपत्र वितरणाची जी तारीख आहे ती इथे दिलेली आहे बघा 15/2/2026, म्हणजे येत्या 15 तारखेपासून तुमचं जे प्रवेशपत्र आहे ते प्रवेशपत्र या ठिकाणी वाटप त्याचं जे आहे ते सुरू होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मला वारंवार मेसेज करून विचारत आहेत की सर आमचं जे प्रवेशपत्र आहे ते केव्हा येणार आहे, तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी ही सूचना होती. तर इथं जी तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट बघायची असेल तर इथं बघू शकता या ग्रीन पट्टीमध्ये. अजून बाकीचे ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सुद्धा तुम्ही बघू शकता. पण एक आहे, जर तुम्हाला अजून या ठिकाणी काही प्रॉब्लेम वाटला तर इथं वरती जो कोपऱ्यात नंबर दिलेला आहे हेल्पलाईनचा 9689911007 या नंबरवरती तुम्हाला कॉल मेसेज करायचा आहे. तर तुमचा डाऊट आता या ठिकाणी क्लिअर झाला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो पुन्हा एकदा तुमचा अर्ज चेक करा, त्याच्यामध्ये दस्तऐवज तुमचे जे कागदपत्र आहेत ते व्यवस्थित आहेत का बघा, कोणती फॉर्ममध्ये चूक झालेली आहे का हे बघा, आणि मग त्यानंतर तुम्हाला अजूनही या ठिकाणी दुरुस्तीची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
त्यामुळं ही दुरुस्ती करा, नाहीतर मग शेवटी तुम्ही अपात्र होणार आहे. असं होऊ नये. प्रत्येकाला परीक्षा देता यावी या दृष्टिकोनातून तुम्ही स्वतः खात्री करणं अपेक्षित आहे आणि ती खात्री तुम्ही करावी एवढीच एक अपेक्षा आहे. जे प्रवेशपत्र आहे ते 15 तारखेपासून सुरू होईल. तर एवढी अपडेट होती. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.